अंबरनाथ तालुक्यातील श्रीमलंगगडाच्या परिसरामध्ये असलेल्या वसुधैव कुटुंबकम या आध्यात्मिक कार्य करणाऱ्या संस्थेने 28 जुलै आणि 29 जुलै रोजी युवक आणि वारकरी संप्रदायातील कीर्तनकार यांना उद्बोधन करण्यासाठी वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ कीर्तनकार संतवीर हरिभक्तपरायण बंडातात्या कऱ्हाडकर यांच्या व्याख्यानाचे आयोजन केले होते. शालेय शिक्षणाबरोबरच मुलांना पारंपरिक गुरुकुल पद्धतीने अध्यात्माचे शिक्षण देणाऱ्या या संस्थेचे संस्थापक आचार्य प्रल्हाद महाराज शास्त्री यांच्या संकल्पनेने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या 2 दिवसीय कार्यक्रमांचा मुख्य हेतू काय होता हे आचार्य प्रल्हाद महाराज यांनी थोडक्यात सांगितलं.
मत अभिव्यक्त केली. अर्थातच तात्यांचा युवकांविषयी एक बघण्याचा दृष्टिकोन भिन्न आहे, म्हणून तात्या 2 दिवस या ठिकाणी येऊन राहिले. या प्रसंगी आम्हाला मनोमन असं वाटत होतं, वारकरी संप्रदाय ज्यांच्या हातामध्ये आहे, वारकरी संप्रदायाचा प्रचार करण्याचा वसा ज्या महाराज मंडळींनी घेतला आहे, महाराज मंडळी प्रत्येक गावोगावी कीर्तन प्रवचनाधिकांकरता जातात आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी जी काही गायक वादक मंडळी असतात, या मंडळींनी आपली चाकोरी सांभाळून जर संप्रदायाची सेवा केली तर हा वारकरी संप्रदाय निश्चितच आपल्या या समाजाला उन्मुक्त दिशेला घेऊन जाऊ शकतो, अशी सिद्धांत संपदा संप्रदायापाशी आहे हे आपल्याला माहिती आहे. जी मंडळी संप्रदायांच्या सिद्धांतांचा पूर्ण परिचय नसल्यामुळे कदाचित आपल्याला प्रस्तुत करण्यामध्ये एकोणवीस वीसपणा करतात, यांना थोडंसं मार्गदर्शन मिळावं अशी आमची मनोमन इच्छा होती. आणि तात्यांसारखं जे जीवन आहे, समाजासाठी दिलं गेलेलं जीवन आहे, संप्रदायासाठी दिलेलं जीवन आहे. आज आपण पाहतो तात्यांच्या अगदी आम्ही जवळून वागलो. तात्यांचा प्रत्येक श्वास हा समाजाच्या उद्धारासाठी आहे. वारकरी संप्रदायाचे सिद्धांत तळागाळामध्ये पोहोचवण्यासाठी अहोरात्र झिजत आणि झटत असणारे तात्या, त्यांच्या मुखातून जर का काही उद्बोधन फरक आपल्याला मिळालं, वर्तमान काळातील नवोदित युवकांना जर त्यांच्या प्रासादिक वाणीमधून काही अमृतपान करायला मिळालं तर आपला हा समाज मार्गदर्शक हा निश्चितच एका विशिष्ट स्तरावर येण्याची संभावना आहे असं आमचं मत होतं. परंतु
या संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना सुसंस्कार देणाऱ्या शिक्षकांनीही आपल्या मनातील भावना व्यक्त केल्या.
बऱ्याचशा अडचणी सोडवण्याकरता आर्थिक आवश्यकता असताना सुद्धा महाराजांचं स्पष्ट मत आहे की विद्यार्थ्यांकडून आपल्याला कुठल्याही प्रकारची फी आकारायची नाही किंवा फीचं बंधन नाही. अर्थातच कोणी देणगी स्वरूप दिलं तर ते स्वीकारलं जातं, परंतु विद्यार्थ्याला असं कुठलंही बंधन नाही की त्यांनी फी दिलीच पाहिजे. अर्थात फी देणारा विद्यार्थी असो किंवा न देणारा विद्यार्थी असो, सर्वांना या ठिकाणी सारख्याच नजरेनं पाहिलं जातं. आणि सद्गुरू जोग महाराजांच्या तत्वाप्रमाणेच विद्यार्थी हा एक चांगला सुजाण नागरिक असावा, सुजाण नागरिक घडावा आणि संप्रदायाची चाकोरी सांभाळून त्याने आपलं जीवन व्यतीत करावं, जेणेकरून त्याच्या त्या जीवन व्यतीत करण्याचा उपयोग हा समाजाकरता आदर्श रूपानं असेल आणि उपयोग होऊन समाज सुधारणेकरता त्याचा हातभार लागू शकतो. कारण की नुसते बोल बच्चन तयार करणं आणि त्या माध्यमातून संख्या दाखवणं ह्याहीपेक्षा एखादाच विद्यार्थी असावा. पूजनीय भारतानंद स्वामीजी या ठिकाणी ज्यावेळेस वास्तव्याला होते त्यावेळेस त्यांच्याशी बोलताना त्यांनी सहज चौकशी केली की बाबा कसं वाटतं, विद्यार्थी तयार होतात की नाही? म्हटलं होतात, फार नाही पण 7-8 विद्यार्थी तरी असे निघतात की जे खरोखर गांभीर्यानं गुरुजींच्या आज्ञेचं पालन करतात आणि जीवनभर ते सांभाळण्याचा प्रयत्न करतात. स्वामीजी त्यावेळेस वाक्य बोलले होते की वर्षभरातून एखादा विद्यार्थी जरी असा गांभीर्यानं वागणारा भेटला तरी सुद्धा आपल्या केलेल्या मेहनतीचं खरं सार्थक आहे. आणि
कीर्तनकार हा राष्ट्राचा कणा आहे, त्याने राष्ट्रासाठी आपले योगदान दिलेच पाहिजे, असे मत संतवीर बंडातात्यांनी VISHWA SURYA NEWS चॅनलशी बोलताना व्यक्त केले.
रामकृष्ण हरी. वसुधैव कुटुंबकम या आश्रमामध्ये मी गेल्या 2 दिवस पूर्ण मुक्कामाला राहिलो आणि एक आदर्श गुरुकुल म्हणून माझ्या असं लक्षात आलं की यांची वाटचाल अतिशय चांगली आहे. इथले विद्यार्थी भविष्यकाळामध्ये समाजाचे उद्बोधक म्हणून काम करतील याबद्दल संशय नाही. आज आपण कीर्तनकार, मृदंगाचार्य, गायनाचार्य यांचा एक मेळावा आपण घेतला होता. कीर्तनकार हा समाजाचा कणा आहे.
सगळ्या कीर्तनकाराच्या भोवती समाज चालतो. अलीकडच्या काळामध्ये काही नवोदित कीर्तनकार हे पुरोगामी या कल्पनेतून स्वच्छंद होत चाललेले आहेत. पुरोगामी म्हणजे स्वच्छंद नव्हे, स्वैर नव्हे, तर धर्माच्या चाकोरीत राहून आपण समाजाला प्रबोधन केलं पाहिजे. कीर्तनकारांचं मुख्य कर्तव्य आहे आचरण. समाज आपलं निरीक्षण करत असतो. कीर्तनकार कसे वागतायत, कसे बोलतायत, कसे चालतायत, काय करतायत याचं समाजाचं अत्यंत बारकाईचं निरीक्षण असतं. म्हणून कीर्तनकारांनी पहिल्यांदा आपल्या चारित्र्यावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांचं जीवन शेवटी संयमित असलं पाहिजे आणि त्यांना उपासना हवी आहे. माझ्या लक्षामध्ये सध्याचे कीर्तनकार उपासना करत नाहीत असं मला वाटतं. मी बघतो ते काहीतरी आपली उपासना पाहिजे. गाथा, ज्ञानेश्वरी, भागवत काय आपल्याकडं वाचन पाहिजे, पूजा अर्चा पाहिजे, काही ध्यानधारणा पाहिजे, काही अनुष्ठान झालं पाहिजे. याच्याकडं त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की आपण ज्यावेळेला समाजामध्ये फिरतो त्यावेळेला आपल्यावर तीन गोष्टीची नैतिक जबाबदारी आहे. एक म्हणजे देश, दुसरा म्हणजे धर्म आणि तिसरा म्हणजे देव. देश, धर्म आणि देव यांच्याशी आपलं जीवन निगडीत आहे, आपण इन्कार केला तरी. आणि म्हणून कीर्तनकारांनी देशासाठी काही केलं पाहिजे, धर्मासाठी काही केलं पाहिजे, देवासाठी सुद्धा काही केलं पाहिजे. आणि माझ्या संकल्पनेप्रमाणे कीर्तनकारांनी प्रबोधन करताना आपल्या नजरेपुढं प्रामुख्यानं युवक वर्ग ठेवावा, की सध्या युवक वर्ग हा समतोल सोडून भरकटत चाललाय, त्याला केंद्रबिंदू मानून आपल्या प्रबोधनाचं माध्यम असावं. आणि नुसतं निगेटिव्ह मत काय उपयोगाचं आहे, पण असे नाहीत का जे कीर्तनकार असे वागतायत त्यांच्या हातून सुद्धा धर्मकार्य होतच आहे. त्यांनी त्याचं गांभीर्य बाळगावं आणि आपलं जीवन चांगलं बनवावं. रामकृष्ण हरी.
Vivek Waringe, VISHWA SURYA NEWS, Ambernath.